नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज ज्वारीचे पापड बनवणार आहे. यासाठी 1 किलो ज्वारी घेतलेली आहे, निवडून घेतलेली आहे. तर चाळून घ्यायचे, कारण बारीक ज्वारी खाली पडते आणि मोठी मोठी ज्वारी घ्यायची. तर 5 मिनिट पाण्यामध्ये ठेवून द्यायचे. तर सुरुवातीला धुवायचे आणि नंतर पाणी टाकून भिजत ठेवायचे. तर असंच 5 मिनिट ठेवायचे. 5 मिनिटानंतर एका चाळणीमध्ये काढून घ्यायची ज्वारी पाणी नितळण्यासाठी. नंतर मिक्सरमध्ये किंवा उकळामध्ये अशा पद्धतीने सडून घ्यायचे. बघू शकता एकदम छान अशी सडलेली आहे ज्वारी. तर आता फटकून घ्यायचे सर्व ज्वारी फटकलेली आहे. तर आता याच्यामध्ये पाणी टाकून ठेवायचे. तर रात्रभर भिजत ठेवायचे. तर आता एकदम छान अशी ज्वारी भिजलेली आहे. ते एका चाळणीमध्ये नितळण्यासाठी ठेवायचे पाणी. तर एका कपड्यावर अशा पद्धतीने पांगवून टाकायचे वाळण्यासाठी. तर एकदम छान अशी वाळलेली आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायची. मध्यम आकाराचं पीठ एकदम छान करायचे आणि चाळणीनं चाळून घ्यायचे. तर सर्व ज्वारी वाटून घेतलेली आहे आणि चाळून घेतलेली आहे. याच्यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचे. तर याला दुसऱ्या दिवशी रात्रभर भिजत ठेवायचे. तर मी आता हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ दाखवत आहे. आता सकाळी पापड करण्यासाठी पातेल्यात मी पाणी ठेवलेलं आहे. तर इथे मी 4 लिटर पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी. तर एकदम छान असं रात्रभर पीठ भिजलेलं आहे. तर आता एकजीव करून घ्यायचे पाण्यामध्ये. तर पाण्याला उकळी आलेली आहे. एका भांड्यामध्ये बाजूला 1 लिटर पाणी काढून घेणार आहे मी. चवीनुसार मीठ टाकायचे. जिरे टाकलेले आहेत 1 चमचा मोठा. तर आता हे पीठ याच्यामध्ये टाकून घ्यायचे. यानंतर चाटून चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे चिक शिजत असताना. तर मी आता पाणी काढून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर चिक मला घट वाटत आहे थोडासा, यामुळे मी याच्यामध्ये पाणी टाकणार आहे.
आणि चाटून एकजीव करून घ्यायचे आणि एकदम छान असं शिजवून घ्यायचे. मध्ये गाठी असल्या तर अशा पद्धतीनं फोडून घ्यायच्या चाटून आणि झाकून ठेवायचे कमी गॅसवर. तर बघू शकता एकदम छान असा चीक तयार झालेला आहे. तर मी आता शेवटी तीळ टाकलेले आहेत आणि चाटून एकदा हटून घ्यायचे याला. तर सर्व चीक शिजण्यासाठी मला 4 लिटर पाणी लागलेलं आहे आणि एकदम छान असा चीक तयार झालेला आहे. थोडंसं मी या चाटूचं सगळं चीक बाजूला काढून घेणार आहे, थोडंसं हाताला पाणी लावून. आणि घालण्यासाठी पापड चीक थोडासा मोठ्या दुसऱ्या भांड्यात घेतलेला आहे. आणि कपड्यावर अशा पद्धतीनं पापड तयार करून घ्यायचे आणि थोडंसं हाताला पाणी लावून पापड थापून घेणार आहे. पापड थापल्यामुळं लवकर वाळतात आणि एकदम छान असे तयार होतात पापड. त्यामुळं मी थापूनच पापड करणार आहे सर्वच. तर अशाच पद्धतीने मी सर्व पापड तयार केलेत. आणि थोडंसं थंड झाल्यावर अशा पद्धतीने धोत्रावर पापड टाकून द्यायचेत वाळण्यासाठी. तर बघू शकता एकदम छान असे पापड तयार झालेले आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आता मी 4 वाजता हे पापड काढून घेतलेले आहेत, एकदम छान असे कडक वाळलेले आहेत, बघू शकता. तर आणखीन एक दिवस ह्याला ऊन द्यायचे, तर 2 दिवस वाळत घालायचे पापड आणि एकदम छान असे वाळलेले आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.